shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 सप्टेंबरला म्हणजे उद्या आलेली आहेत सोमवती अमावस्या. श्रावणातील हा शेवटचा दिवस आणि या दिवशी पाचवा श्रावणी सोमवारसुद्धा आहे आणि या दिवशी ही सोमवती अमावस्या आलेली आहे. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या तसेच श्रावणी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या दिवशी आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वतीची यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे, म्हणून पितरांसाठी आपल्याला दान, तर्पण, स्नान करायचं आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या या सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पूजेसोबतच आणि सेवेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी उंबरठ्यावरती आपल्याला या 5 वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने घरात लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेवरती जर आपण काही उपाय जर केले तर ते खूप पटकन सिद्ध होत असतात. या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळं प्राप्त होत असतं. परंतु आता सर्वांना या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य होणार नाही, अशांनी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कारण अमावस्या जी आहे तर ही अमावस्या 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 समाप्त होणार आहे, म्हणून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता.
आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे, तर हा उपाय घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय जर केले तर माता लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्यावरती राहते. तसेच आपल्या घरामध्ये काही नजरबाधा असेल, घराला कोणी दोष लावलेले असेल किंवा घरातल्या व्यक्तींना कोणी नजरदोष लावलेले असेल, यामुळे घरामध्ये सतत कटकटी होत असेल, भांडणं होत असेल, नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल किंवा इतर कुटुंबामध्ये सदस्यांची भांडणं होत असेल, तसेच घरामध्ये सतत गरिबी आणि दरिद्री असेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा घरातून निघून जात असेल, यामुळे सतत पैशांच्या अडचणी या येत असेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल तर यासाठी सुद्धा हा उपाय घरामध्ये अवश्य करावा. बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये चांगलंच बोलतो असं नाही, घरामध्ये वाद होत असतात, आपल्या तोंडातून अपशब्द जे आहे तर ते बाहेर पडत असतात आणि आपल्या घरामध्ये आपल्यासोबत असणारी वास्तुदेवता ही प्रत्येक शब्दाला तथास्तु म्हणत असते. जेव्हा आपण चांगलं बोलतो तेही तथास्तु होते आणि जेव्हा आपण वाईट बोलतो ते सुद्धा तथास्तु होत असते. आणि जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हा ते तथास्तु झाल्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारचे दोष हे निर्माण होत असतात. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर संपूर्ण दोष हे नाहीसे होतात. अमावस्येच्या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी जे काही प्रभावी उपाय करतो तर ते सिद्ध होतात. या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं आणि म्हणून आपल्याला उद्या या सोमवती अमावस्येला घरामध्ये हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडंही नसेल आणि पंतीसुद्धा नसेल तर तुम्ही एक प्लेट देखील घेऊ शकता. यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि या तांदळावरती आपल्याला 5 फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशा 5 फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर 5 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहेत. त्याचबरोबर 5 काळे मिरे जे असतात तर हे सुद्धा तुम्हाला 5 घ्यायचे आहेत. 5 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 5 मिठाचे खडे जे असतात तर तुम्हाला घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी ही तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहेत. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळे तीळ जे असतात तर ते हातामध्ये घेऊ शकता. यानंतर ही वस्तू तुम्हाला हातामध्ये घेऊन घरात लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती असेल, सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही वस्तू जी आहे तर तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. तसेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा वरपासून ते खालीपर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतरनं हे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी तुम्ही घेतलेली असेल तर ती सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायची आहेत. यानंतरनं ही प्लेट घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे आणि उंबरठ्यावरती तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. उंबरठ्यावरती तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं ती प्लेट तुम्हाला उचलून घरामध्ये संपूर्ण फिरवायची आहेत. प्रत्येक रूममध्ये तुम्हाला याचा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे आणि यानंतरनं पुन्हा ती प्लेट तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती नेऊन ठेवायची आहेत. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. जेव्हा हे भांडं थंड होईल तेव्हा त्यामधल्या वस्तू तुम्हाला काढून निर्माल्यमध्ये टाकायच्या आहेत किंवा तुळस सोडून एखाद्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही सुद्धा या वस्तू टाकू शकतात. तर असा हा अत्यंत प्रभावी सोपा उपाय आपल्याला या सोमवती अमावस्येला आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहील. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ आपल्या घरावरून, आपल्या घरातल्या मुलांवरून, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि हे घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. हा उपायसुद्धा अतिशय प्रभावी मानला जातो. तर हे दोनही उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला सायंकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.